आज Q&Aचं सेशन असणार आहे आपलं. आजचं Q&A सेशनमध्ये आज माझ्या वाईफचं face reveal होणार आहे. मी कधीच आत्तापर्यंत दाखवलं नाही. What's my favourite colour, food, movie? तर फेवरेट कलर. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज आहे मंडे आणि आज आहे ऑफिस. तर मित्रांनो, मी रेडी झालोय, बघू शकतात माझं गेटअप. आणि मित्रांनो, आज थोडं मला जास्त काम आहे, कारण की उद्या आमचा रिव्ह्यू आहे. तर मित्रांनो, आज होणार आहे स्पेशल गोष्ट, जी तुम्हाला थंबनेलून कळाली असेल की आज होणार आहे Q&A. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग बघत राहा, खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आज आम्ही काही क्वेश्चन विचारणार आहेत, माझ्या बायकोला मी काही क्वेश्चन विचारणार आहे, ती मला काही क्वेश्चन विचारणार आहे किंवा आम्ही क्रॉस विचारणार आहे. तर आजचा भाग इंटरेस्टिंग आहे आणि बघू मित्रांनो, आज तिचं face reveal पण होऊ शकतंय. तर आजचा ब्लॉग बघत राहा, भेटूया लवकर. मित्रांनो, इथं गाडी लावलेली आहे आणि बघू शकतायत आज ट्रॅफिक, भरपूर जण ऑफिसला वगैरे आलेले आहेत. तर चला मित्रांनो, वर जाऊ. आज थोडं जास्त काम आहे मला, तर ते फिनिश करू. बरं वाटतं मित्रांनो, आज लई दिवसांना ऑफिसला आलोय. सगळे चहा प्यायला गेले काय? सगळे चहा प्यायला गेले काय? मित्रांनो, बघू शकताय आता 7 वाजून 16 मिनिटं झाली मित्रांनो. आज थोडं काम जास्त होतं, त्याच्यामुळे मी जास्त शूट नाही करू शकलो. पण आत्ता मी घरी आलोय, फ्रेश वगैरे झालोय, तर आता मला बरं वाटतंय. मित्रांनो, जसं मी सकाळी बोललो होतो आणि थंबनेलवरून पण तुम्ही ओळखलं असेल, आज Q&Aचं सेशन असणार आहे आपलं. तर चला मित्रांनो, या त्या सेशनची आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी रेडी झालेलो आहे आणि आजचं Q&A सेशनमध्ये आज माझ्या वाईफचं face reveal होणार आहे. मी कधीच आत्तापर्यंत दाखवलं नाही, अजून तिची इच्छा नाही आहे, पण आजचं सेशन हे त्याच रिलेटेड आहे. तर मी विचार केला चला मग आज तिला बोलून घ्यावं. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तिला बोलवतो. प्रेरणा येते का?
हो.
<laughs> मित्रांनो, बघू शकतायत, ही माझी बायको आहे, तिचं नाव प्रेरणा आहे. हिची इच्छा नव्हती मित्रांनो की ब्लॉगमध्ये यायचं. ती म्हणली तुम्ही आधी एक्सप्लोअर करा, आपण बघू. पण आजचं सेशन मित्रांनो मी मुद्दाम Q&Aचं ठेवलं आहे, कारण की आमचं लग्न होऊन आता 1 वर्ष होतं आहे, आता 2 वर्ष होणारच आहे जवळपास. तर आम्ही एकूण एकाला किती ओळखतात तर हे आम्हाला आज चेक करायचं आहे. तर मी म्हणलं मलाही चेक होईल आणि तुम्हालाही दिसेल की काही क्वेश्चन्स मी काढलेत, फन रिलेटेड आहेत काही, असे मी नॉर्मल क्वेश्चन तिला विचारणार आहे आणि तिचे आन्सर मी तिच्याकडून विचारणार आहे. मी तिला क्वेश्चन विचारणार आहे, ती पण मला ते क्वेश्चन विचारू शकते आणि आन्सर घेऊ शकतात. तर हे थोडं आम्ही एकूण एकाला व्हेरीफाय करणार आहेत. <laughs> रेडी आहेस?
हो.
ठीक आहे. तर मित्रांनो, पहिला क्वेश्चन आहे, What's my favourite colour, food, movie? तर फेवरेट कलर कोणता आहे?
Favourite colour blue.
Wrong, pink.
<laughs>
<laughs> माहीत नाही.
Pink कधीपासून पिंक झालं मित्रांनो यांचं कलर.
<laughs> मला आवडतो.
ओके ओके ओके, ठीक आहे. Pink pink.
Food?
Food पोहे, नाही तर साऊथ इंडियन डिशेस.
हां, पोहे ठीक आहे मित्रांनो. आणि दुसरं आवडतं मला पावभाजी.
<chuckles>
आणि मूवी?
मूवी <chuckles> हे डिफिकल्ट आहे थोडं, पण ह्यांना मूवीज आवडतात भरपूर. त्यातलं फेवरेट म्हणलं तर
लवकर.
बॉर्डर.
कुठं
राईट आहे, <laughs> राईट आहे, मी करेक्ट गेस केलं.
फेवरेट कलर
माझा फेवरेट कलर सांगा.
ग्रीन.
<chuckles> नाही. <laughs>
कोणता कलर आहे?
ब्लॅक नाही तर रेड.
इथं तर हरलो.
<chuckles>
फूड मला माहिती आहे मित्रांनो, आम्ही तेच खातात दरवेळेस.
हां, फूड माहिती आहे सगळ्यांना. <laughs> आम्ही दोघंही खूप फूडी आहेत. <chuckles>
तर हिला मोमोज एक आवडतो आणि वडापाव आवडतो.
बरोबर आहे. खूप आवडतो. <chuckles>
मूवी चक दे इंडिया.
नाही. <laughs> लगेच चक दे इंडिया काही गेस करायचं.
कोणता आहे?
<chuckles> हम्म.
मला नाही माहित मित्रांनो.
<laughs> ये जवानी है दिवानी. <chuckles>
दुसरा क्वेश्चन मित्रांनो, where was our first date?
खरं तर आमचं अरेंज मॅरेज आहे. आम्ही असं काही फर्स्ट डेट नव्हतं. आम्ही तर फर्स्ट डेट म्हणलं तर ह्यांच्या घरीच भेटलेलं, बघायचा कार्यक्रम होता आणि कांदे पोहे केलते. <chuckles> सो <laughs> बघायचा पण होता, बघायचा पण होता.
बघायचा नव्हता, फक्त ती आली होती घरी.
<laughs> हां, फिक्स नव्हतं पण हो.
फिक्स नव्हतं, म्हणजे फक्त असं असेच आले होते, मग आम्ही पोहे केले ते.
<laughs>
तर बरोबर आहे मित्रांनो, म्हणजे हिचे वडील आम्ही रिलेशनमध्येच आहे, म्हणजे माझ्या चुलत ताईचे, तर आमच्या रिलेशनमध्येच आहे.
रिलेशनमध्ये असल्यामुळे.
आणि म्हणजे आम्ही कधी कधी भेटलो नाही, म्हणजे कोणत्या कार्यक्रमाला वगैरे एवढी कधीच ओळख नाही. पण हिच्या वडिलाची माझी चांगली म्हणजे होतं बोलणं घरच्यांचं वगैरे, तर लग्नाच्या वेळेस झाली मित्रांनो. <laughs> तर हे घरी आले होते माझ्या आणि तिथून पुढे गोष्टी वाढल्या, म्हणजे लग्न वगैरे. If I could travel anywhere, where would I go?
First तुम्ही सांगा.
मित्रांनो, मला तर स्वित्झर्लंडला जायला आवडेल.
<chuckles> ठीक आहे. मला पॅरिस.
ओके, दुसरा क्वेश्चन आहे, what's your favourite memory of us together? तर अशी कोणती मेमरी की तुला वाटतंय आपल्या दोघांची? ठीक आहे.
असं मेमोरेबल म्हणल्यावर मला तर जास्त आमचं वेडिंग डेच आवडतो, की तो माझा फेवरेट आहे.
ओके.
कारण की लग्न तर लवकरच झालं होतं, म्हणजे डेट फिक्स लवकर झाली, सगळ्या गोष्टी लवकर लवकर झाल्या, पण ते जे मुमेंट्स होते ते माझ्यासाठी मेमोरेबल आहेत. <chuckles>
मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की मला बाहेर जायला खायला आवडतं, तर आम्ही ज्या ज्या वेळेस दोघं सोबत जातात आणि म्हणजे डिनर असेल, ज्यावेळेस टाईम स्पेंड, टेम्पल व्हिजिट असेल किंवा ते मला आवडतं,
हां, टेम्पल व्हिजिट असेल तेही आम्ही भरपूर एक्सप्लोअर केलेलं आहे.
तर ते माझ्यासाठी आहे. What the first thing you notice about me?
Okay. <laughs> Notice म्हणल्यावर सपोर्टिव्ह खूप होते, की लग्न नवीन होतं आणि माझं एज्युकेशन चालू होतं, सो त्यामध्ये त्यांनीच खूप सपोर्ट केलं. केअरिंग भरपूर आहेत आणि स्वभावही खूप चांगला आहे. <laughs> आता तुम्ही सांगा.
ओके. <laughs> मला काही दिसत नाही.
<laughs> नाही, सांगावं तर लागेल.
<laughs> आहे मित्रांनो, म्हणजे कसं हिचं एज कमी आहे, त्यानुसार जी अंडरस्टँडिंग असते एखाद्याला, तर ती मला वाटते आहे तिच्यामध्ये, तर ती गोष्ट मला वाटते. आणि बाकीच्या गोष्टी अजून तिच्या एजनुसार डेव्हलप होतील. आमच्यात थोडा गॅप आहे इयरचा, पण ठीक आहे. ते कसं असतं, जोपर्यंत माणसाचा एक्सपिरियन्स येत नाही, जोपर्यंत माणूस त्या गोष्टीतून जात नाही, तोपर्यंत तिलाही नाही कळणार, मलाही नाही कळणार. मलाही नाही कळालं, माझ्याकडून ही चुका झाल्या, तिच्याकडून पण होऊ शकतात. त्याच्यामुळे त्याच्यासाठी थोडा टाईम लागेल. What's your favourite quality about me?
Quality.
माझी फेवरेट क्वालिटी जी तुला आवडते.
पहिले मला तर फूडी आहेत ते मला आवडलं, की कारण की मलाही खायचा खूप शौक आहे. न्यू न्यू काहीतरी एक्सप्लोअर करणं किंवा ट्रॅव्हल करणं, फिरणं, हे त्यांच्या बाबतीत चांगलं आहे. सो ही क्वालिटी मला आवडते, की मला जसं आवडतं तसं त्यांनाही आवडते त्या गोष्टी. सो ते अंडरस्टँडिंग आहे.
ओके. आणि मित्रांनो, मला क्वालिटी म्हणल्यावर कसं ना, मला रिस्ट्रिक्शन आवडत नाहीत, तर ही मला कधी रिस्ट्रिक्शन लावत नाही, तर त्याच्यामुळे मला तिची ती क्वालिटी आवडते, माझ्यासाठी चांगली आहे त्याच्यामुळे. पुढचा क्वेश्चन आहे, if I were a pizza topping, what would I be?
You are my cheese. <laughs> कारण की मला चीज खूप आवडतं. सो पिझ्झामधलं माझं फेवरेट चीज आहे. जर मी काही इमॅजिन करत असेल पिझ्झामध्ये तर चीजच आहे. So he is my cheese.
आणि मित्रांनो, माझ्यासाठी ही चिली फ्लेक्स आहे.
<laughs> काही पण. <laughs>
त्याच्याशिवाय पिझ्झा खाऊ शकतात का मित्रांनो?
हो, तेही आहे, तेही इम्पॉर्टंट आहे.
नेक्स्ट क्वेश्चन मित्रांनो, what's my secret talent?
<clears throat> Secret talent अजून तर असं काही दिसलं नाही आहे मला सिक्रेट टॅलेंट.
पण तरी एकच काही वाटत असेल,
सिक्रेट टॅलेंट, हां, असं न्यू गोष्टींबद्दल भरपूर माहिती असते त्यांना, की भले ते कुठलंही सेक्टर असो, म्हणजे फॉर एक्झाम्पल त्यांच्या सेक्टरमधलं म्हणजे इंजिनिअरिंग बाबतीत, so next is politics, news वगैरे.
काहीतरी असणार.
सो सगळ्या सेक्टरमध्ये त्यांनी न्यू न्यू काय असेल तर म्हणजे माहिती काढतात, इन्फॉर्मेशन काढतात. सो चांगली गोष्ट आहे ही, अपडेट राहतात डे बाय डे. सो
हां मित्रांनो, मी थोडं ॲड करतो.
हं.
ही गोष्ट मला का माझ्यामध्ये आली, तर बेसिकली कॉलेजला असल्यापासून तर आमचे एक सर होते, त्यांचं म्हणजे ME झाली होती, पुन्हा PhD झाली होती. PhD ती IIT रुकरीमधून झाली होती.
हं.
तर ते जेव्हा आम्हाला काही दिवस नव्हते शिकवायला, पण ज्यावेळेस आले थर्ड इयरला बहुतेक, तर त्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं की कोणताही उद्याचा जो टॉपिक आहे त्याचं तुम्ही काय करत जा, हा आम्हाला टॉपिक सांगायचे, उद्याचं वाचून या. मग थोडी आवड निर्माण झाली. म्हणजे आज समजा सब्जेक्ट आहे समजा कोणता तरी एखादा टॉपिक, मग आम्ही जायचं, R&D करायची, सगळं बघायचं. मग त्याच्याहून थोडंसं कसं झालं, एक्सप्लोअर करायला शिकलात, तर ह्यामध्ये मला ती आवड निर्माण झाली. म्हणजे आत्ता पण डॉक्टर कोणती मेडिसिन देतात तर मी पूर्ण ते डिबग करतो, ही मेडिसिन कशासाठी आहे, हिचा काय फायदा आहे, म्हणजे ही का घेतली जाते, ही नाही घेतली तर काय होईल. किंवा आता बरेचसे मी आता हॉस्पिटलला जायचं बंद केलं, मला कळालं कोणत्या मेडिसिन घ्यायच्या, सर्दी झाल्यावर कोणती घ्यायची. म्हणजे थोडंसं माझं R&D करायचं आहे आणि मी ते अजूनही करतो. म्हणजे फक्त हेच नाही, प्रत्येक एक गोष्टीमध्ये असेल तर ती मी पर्सनल लेवलला करतो. काम असो, माझं पर्सनल काम असो या कोणाचंही असू जा, जर त्यांनी माझ्याकडे आले, रीच केलं तर मी त्यामध्ये सोल्युशन द्यायला मी त्यांना हे करेल.
अपडेट राहतात. चांगली गोष्ट आहे आणि हॅबिट आहे एक त्यांना ती. सो चांगलं आहे.
पुढचा question, if I could have any super power, what would it be?
मी लोकांची माइंड रीड करेल, की त्यांच्या माइंडमध्ये काय चालू आहे. ही सुपर पॉवर जर मला भेटली ना, खरंच यार मजा येईल. <laughs> पहिला तर तुमचं माइंड रीड करेल मी, की नक्की काय विचार चालू असतात कशा बाबतीत.
आणि <laughs>
सो फन आहे एक हे. ठीक आहे. तुम्ही?
मित्रांनो, लहानपणापासून शक्तिमान आणि मुकेश खन्नाला बघून तर <laughs> मला सुपर हिरो तोच आवडतो, मुकेश खन्ना ॲज अ शक्तिमान.
<laughs>
आणि त्यांची ज्या कोणती क्वालिटी मला म्हणजे जी मेन काय आवडतं त्याच्यामधलं, ते जे उडतात ना हवेत, तसं मला वाटतं की कधी मी पण एकदा हवेत <laughs> तर ते थोडं आहे, पण बघू.
<chuckles> वाटत असतं. लहानपणी सगळ्यांना वाटतं की
Next question, what's your favourite way to spend quality time together?
हो, क्वालिटी टाईम टुगेदर. मला मोस्ट ऑफ the घरात सोबत असल्यावरच क्वालिटी टाईम ठीक वाटतं, पण असं टेम्पल व्हिजिट म्हणलंही तरी चालेल. सो तिथं थोडं एक पीस मिळतं, शांतता असती. सो टेम्पल व्हिजिट आणि घरातलाच क्वालिटी टाईम तो आवडतो मला.
माझ्यासाठी पण सेम आहे मित्रांनो. मला टेम्पलला जायला आवडतं, इव्हिनिंगला तर म्हणजे त्या टाईमला आवडतं, किंवा डिनर वगैरे असेल तर आम्ही ट्राय करतात की सोबत राहायचं, थोडंफार रिलॅक्स राहतं आणि थोडं टाईम स्पेंड करता येतो, तर ते मलाही आवडतं.
सोबतच. हं.
What something you are looking forward to doing together? तर दोघांनी मिळून असं काय केलेलं तुला आवडेल की पुढं जाऊन भविष्यकाळात?
इन फ्युचर आणि सोबत राहणं व्यवस्थित. <laughs> असं काही एवढं खास नाही, पण ठीक आहे, एवढंच आहे.
मित्रांनो, जॉब तर हा आपला प्रायमरी असतो फोकस, पण कालांतराने म्हणजे कसं माझं बॅकग्राऊंड बिझनेसमधून आहे आणि माझे सगळे आमचं सगळं समाजच बिझनेसमध्ये आहे. तर माझी इच्छा आहे की काहीतरी बिझनेस स्टार्ट करावा. तर तो बिझनेस स्टार्ट केला तर माझी इच्छा आहे की मी जे आहे फील्डवर्क बघेल आणि हिनं माझं इच्छा आहे की तिनं मेन जे काउंटर पार्ट असतो तो तिनं बघावा. Okay. What challenge you have faced and how did you overcome it? तू असं कोणतं चॅलेंज फेस केलंस आणि त्याच्यावर कसं ओव्हरकम केलंस?
सर्वात जास्त चॅलेंजिंग म्हटलं तर माझं एज्युकेशन चालू होतं तेव्हाच लग्न झालं होतं. सो माझं एक वर्ष राहिलेलं इंजिनिअरिंगचं. सो त्या टाईमला थोडं चॅलेंजिंगच होतं सगळं हँडल करणं. सो झालं आहे ते, म्हणजे सगळं हँडल केलं, एज्युकेशनही कंप्लीट झालं, इंटर्नशिप झालं. सो तो टाईम थोडा चॅलेंजिंग होता माझ्यासाठी.
माझ्यासाठी मित्रांनो, मला दहावीला ना फार कमी मार्क पडले होते. <laughs> क्रिकेट एवढं क्रिकेट खेळायचो मी, मला जवळपास काहीतरी 70% पडले होते.
<laughs>
आणि माझं आहे ना, मला ॲडमिशन भेटेना 11वी 12वीला लातूरला चांगल्या कॉलेजला. तर मग वडील म्हणले की नाही, ह्याला आता पॉलिटेक्निक करायचं आहे. मग त्यांनी पॉलिटेक्निकला तिथे अंबाजोगाईला ॲडमिशनसाठी ट्राय केला, पण माझा मेरिट लिस्टमध्ये नंबर आहे ना, काऊन की ते जवळपास I guess 80+ला काहीतरी क्लोज झाली ती ब्रँच इलेक्ट्रॉनिक, आणि ती मला भेटेना. मग ज्यावेळेस माझ्या वडिलांनी रोज तिथं <laughs> कॉलेजला जायचे, प्रिन्सिपलला भेटायचे, सगळ्या गोष्टी करायचे, तर ते म्हणणे मेरिटमधून लागणं पॉसिबल नाही. मग त्यांनी कसं तरी हातापाया पडून माझं मॅनेजमेंटमधून ॲडमिशन घेतलं, त्यांच्या ओळखी वगैरे काढून सगळं. मग ज्यावेळेस मला त्यावेळेस जवळपास 54,000 भरायला लागले 2 वर्षाची फी. आणि त्यावेळेस आमची परिस्थिती पण नव्हती मित्रांनो, म्हणजे एवढी हालाकीची परिस्थिती होती की 5-6 हजार <laughs> फक्त महिन्याला आमच्या घरी यायचे आणि 54,000 भरायचे. तर त्यावेळेस मित्रांनो आम्हाला ते 54,000 भरण्यासाठी सावकाराकडून पैसे घ्यायला लागले. आणि ते पैसे घेताना वडिलांची ती होती रोज त्या कॉलेजला जाणं, ह्यांना भेटणं, त्याला भेटणं, कॉल करा, ते बघायला लागलं मित्रांनो. म्हणजे आपली एक चूक, म्हणजे आपण अभ्यास केला नाही पण त्याचे तिथं काय इफेक्ट माझ्या घरच्यांना पडले.
इफेक्ट.
आणि अक्षरशः काय म्हणतात डोळ्यात पाणी आलं राव, म्हणजे जे आपल्या हातात होतं आपण ते केलं नाही. आत्ताही मला कसं तरी होतं. पण <clears throat> मग त्यांनी ॲडमिशन घेऊन दिलं आणि ओव्हरकम कसं केलं मित्रांनो, जसं मी ॲडमिशन घेतलं तसं रोज अभ्यास करायचो मी रोज. म्हणजे सगळ्याला ट्युशन लावली, केमिस्ट्री, फिजिक्स, मॅथ, कोणता इंग्लिश सोडून तर बाकी सगळ्या सब्जेक्टला होती. तर फर्स्ट इयर होतं आणि ते लोकं पण म्हणू लागले की 70% पडले, काय लागणार, कसं पास होणार. पण मित्रांनो जे स्ट्रगल माझ्या आईवडिलांचं मी बघितलं त्या काळामध्ये, तर त्याहून तर समजलं की अभ्यास करणं आहे आणि हे जे आत्ता आपल्याकडून चूक घडली ती इथून पुढे रिपीट होऊ नये. तर मग ती मी प्रत्येकाला क्लासेस वगैरे लावले आणि अभ्यास सुरू केला. आणि ज्या प्रगतीनं म्हणजे फर्स्ट टर्मला माझे पाचही विषय निघाले. सेकंड क्लास होतो मित्रांनो, पण पाच विषय निघाले आणि त्यानंतर कधीच माझे विषय राहिले नाहीत, ना पॉलिटेक्निकला ना इंजिनिअरिंगला. इंजिनिअरिंगला फक्त एक M4 राहिला होता 2 मार्कानं, पण तो पण निघाला असता रिव्हेरीफाय, पण मी पाठवला नाही, पण नेक्स्ट अटेम्पला निघालं. आणि माझं ॲग्रिगेट पण डिप्लोमाला 75 मला फायनल इयरला होते आणि BEचं पण 70% झालं होतं, डिस्टिंक्शन होतं. तर त्यानंतर मी ठरवलं की आता मागं नाही बघायचं ना, आपल्या जो त्रास आपण आत्ता आईवडिलांना दिला इथून पुढं त्यांना आपल्यामुळं काही हे होऊ नये, तर ह्या टाईपमध्ये मी केलं. What something you always wanted to try but haven't had the chance?
<laughs> असं माझ्या बाबतीत तर काही नाही, पण ह्यांच्या बाबतीत वाटलं होतं की ह्यांना ब्लॉगिंग करायची होती. म्हणजे पहिला ट्राय करायचं होतं, ट्राय म्हणजे ठरवलंच होतं की करू, कधी स्टार्ट करू, कधी स्टार्ट करू, पण मी मग ठरलं की स्टार्ट करायचं. सो स्टार्ट केलं आहे आता, त्यांनी एफर्ट्स घेत आहेत, ब्लॉगिंग करत आहेत आणि त्यांना आवड आहे त्याची. सो मी म्हणलं की तुम्ही करा, आत्ता वेळ अजूनही गेलेली नाही आहे. सो ते एक आहे.
ओके. मित्रांनो, माझ्यासाठी ना मला थोडं हाईटचं भीती वाटते, म्हणजे उंच गेल्यावर थोडी खालीही बघायला किंवा कोणतं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी असतात ते करायला किंवा बाईक चालवणं तुम्हाला पण थोडी भीती वाटते. कारनं जातानासुद्धा दुसरं जरी चालवित असेल पण ते साईडच्या हाईट बघून थोडा फोबिया आहे, तर ते आहे. पण मला आहे की ती भीती घालवायची. मला माहीत नाही मित्रांनो कशी घालवायची, पण मी ट्राय करेल की ती जावी. Next question, what's your favourite way to show love and affection?
असं काही <laughs> वेगळं वे नाही आहे, पण आम्ही भरपूर अंडरस्टँडिंग आहेत, समजून घेतो एकमेकांना आणि हॅप्पी आहेत. <laughs> असं काही वेगळा वे नाही आहे की लव आणि अफेक्शन एक्सप्रेस करण्याचं थोडंफार होतात, पण आम्ही समजून घेतो एकमेकांना.
मित्रांनो, कसं राहतं ना, प्रेमाची काही भाषा नसते, लोक म्हणतात ते खरं आहे. तुम्ही जसे आहेत तसे नॉर्मल राहा आणि समोरचा एखादा व्यक्ती एखादं घर सोडून येतो तर तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे की बाबा त्यांच्या काही गोष्टी आहेत, त्यांच्या काही जास्त नीड्स नसतात, पण ज्या पण थोड्या आहेत त्या ट्राय करा की पूर्ण करायच्या आणि पॉसिबल असेल तर जास्त करा. मी तसंही म्हणत नाही की तेवढ्याच करा जे आहे, पण ट्राय करा की त्यांना थोडा टाईम द्या, स्पेंड करा, बाहेर जा किंवा काही गोष्टी आवडत असतील त्या करा किंवा घरी असताल घरी राहा आणि थोडंफार डिस्कशन वगैरे तुमच्यात राहू द्यायचं. म्हणजे कसं ना, इन्फॉर्मेशन एक्सचेंज होणं हे गरजेचं आहे म्हणजे आणि त्याच्यात हां, तर ते त्याच्यातून घडतं, तर थोडं ह्या गोष्टीकडे लक्ष द्या.
कम्युनिकेशन इम्पॉर्टंट असतं ते.
तर I guess मित्रांनो आजचे क्वेश्चन एवढेच होते. जर तुम्हाला ह्या टाईपचे Q&A आवडत असतील तर प्लीज कमेंटमध्ये सांगा की ह्या ह्या रिलेटेड घ्या, त्या रिलेटेड सब्जेक्ट सांगा, तर आम्ही त्या रिलेटेड पुढचे Q&A घेऊ. जर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्या सबस्क्राईबच्या बटनला क्लिक करा मित्रांनो. तर उद्या भेटूया विथ न्यू कंटेंट. तोपर्यंत गुड नाईट.